आंबेत शासकीय विश्रामगृह बंद अवस्थेत, दापोली, हर्णे, मुरुड, हरेश्वरकडे जाणाऱ्या पर्यटकांची गैरसोय. रायगड जिल्ह्यातील आंबेत हे गाव मध्यवर्ती ठिकाण आहे. स्वर्गीय अंतुले यांच्या दूरदृष्टीतून आंबेत या ठिकाणी शासकीय विश्रामगृहाची इमारत सन 1979 साली उभारण्यात आली. या विश्रामगृहाची गरज जाणून घेत मागील काही वर्षांपूर्वी रायगड रत्नागिरी लोकसभेचे खासदार सुनीलजी तटकरे यांनी या इमारतीच्या नूतनीकरणासाठी निधी दिला. मुंबई, पुणे येथून येणाऱ्या पर्यटकांना व्यापजी दरात थांबा मिळावा या दृष्टिकोनातून ही इमारत पुन्हा सुसज्ज केली. मात्र आता गेल्या अनेक महिन्यांपासून आंबेत शासकीय विश्रामगृह हे बंद अवस्थेत असल्याचा कारभार समोर आला आहे. या ठिकाणी कार्यान्वित असलेले कर्मचारी वर्गाचा मनमर्जी कारभार सुरू असल्याने पर्यटकांची गैरसोय होताना दिसत आहे. आंबेत हे मध्यवर्ती ठिकाण असल्याने मुंबई, पुणे येथून दापोली, हर्णे, मुरुड, हरेश्वर, आंजर्लीकडे जाणाऱ्या पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. आंबेत शासकीय विश्रामगृहाचा कारभार नक्की कोणाच्या भरोसे आणि मनमर्जीने सुरू आहे याची चौकशी होणे गरजेचे आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग महाड व माणगाव यांनी तातडीने याची दखल घेऊन हा खेळ थांबवावा असा प्रश्न आता स्थानिक नागरिकांकडून उपस्थित होत आहे. या कर्मचारी वर्गावर दडपण नसल्याने असा खेळ खंडोबा या ठिकाणी सुरू आहे.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.